धक्कादायक बातमी समोर येत आहे. निकृष्ट बाजरी बियाणांमुळे पेरणी वाया, सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांना आर्थिक फटका. यंदा जूनच्या सुरुवातीला चांगला पाऊस झाल्याने अनेक शेतकऱ्यांनी लवकरच पेरण्या उरकल्या. मान्सूनचा पाऊस होताच शेतकऱ्यांनी पेरण्यांच्या कामांना गती देत पेरण्या पूर्ण केल्या, परंतु बियाणे बोगस निघाल्याने शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ आली आहे. सांगोला तालुक्यातील काही शेतकऱ्यांनाही निकृष्ट दर्जाच्या बियाणांचा फटका बसला आहे. तालुक्यातील काही भागातील अनेक शेतकऱ्यांनी या हंगामामध्ये आपल्या शेतामध्ये विविध कंपन्यांचे बाजरीचे बियाणे पेरले, परंतु ते बियाणे निकृष्ट दर्जाचे असल्याने त्याची उगवण न झाल्यामुळे शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान झाले आहे. विशेषतः पेरणीसाठी शेतकऱ्यांनी एकरी जवळपास आठ ते दहा हजार रुपयांचा खर्च केला आहे. शेतकऱ्यांनी विविध जातीचे बाजरीचे बियाणे पेरले होते, परंतु दहा ते बारा दिवसात देखील ते उगवून न आल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. ग्रामीण भागातील कृषी दुकानदार व कंपनी मालकाच्या संगनमताने बोगस बियाणे शेतकऱ्यांना विक्री केली आहे. त्यामुळे कर्जबाजारी शेतकरी अडचणीत सापडलेला आहे. शेतकऱ्यांची सध्या बिकट अवस्था असून गतवर्षात शेतात दिवसरात्र मेहनत करून मका, ज्वारी, तूर, बाजरी उत्पादन करूनही खरेदीसाठी कोणीही मार्केट घेत नसल्यामुळे घरी कीड लागली आहे. त्यामुळे अगोदरच हताश झालेला शेतकरी यावर्षी सावकारी कर्ज काढून चढ्या आणि मनमानी भावात कृषी दुकानदारांकडून बियाणे खरेदी केली आणि शेतात पेरण्या केल्या. मात्र चक्क बोगस बियाणे कंपनी आणि कृषी दुकानदार संगनमताने शेतकऱ्यांना विक्री केली असल्याने बाजरी बियाणे उगवण झाली नाही. त्यामुळे कंपनी मालक आणि कृषी दुकानदारांची चौकशी करा आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तात्काळ देऊन दिलासा द्यावा, अशी मागणी पुढे येत आहे. विशेषतः एकीकडे शेतकऱ्यांवर निसर्गाचं संकट तर दुसरीकडे बोगस बियाणांची पेरणी झाल्यामुळे योग्यरित्या उगवण होत नसल्यामुळे शेतकऱ्यांवर दुहेरी संकट ओढावत आहे. विशेषतः काही वर्षांपासून तालुक्यात अनेक भागात खरीप बियाणे उगवले नसल्याच्या तक्रारी येत आहेत. मात्र अपवाद वगळल्यास आतापर्यंत बोगस आणि निकृष्ट बियाणे विकणाऱ्यांवर ठोस कारवाई झाली नाही. या प्र गंभीर प्रकरणाकडे कोणी गांभीर्याने बघत नाही. शेतकऱ्यांच्या तक्रारी वरिष्ठांपर्यंत जाऊच दिला जात नाही. त्यातून तक्रार आलीच तर कृषी विभागाचे कर्मचारी शेतात जातात आणि काहीतरी त्रुटी काढून शेतकऱ्यांनाच दोष देतात. जास्त गाजावाजा झाला तर संबंधित कंपनीचे प्रतिनिधी पाहणी करतात, अहवाल कंपनीला पाठवतो असं सांगून निघून जातात. अर्थात पुढे त्या अहवालाचं काय होतं हा आता संशोधनाचा विषय आहे. तालुक्यात आतापर्यंत अशा अनेक घटना घडल्यात, मात्र अपवाद वगळता ठोस कारवाई झाल्याचं दिसून येत नाही. त्यामुळे दरवर्षी शेतकऱ्यांना लुटण्याचा धंदा थांबवण्यासाठी मुळापर्यंत जाऊन कारवाई करण्याची मागणी आता शेतकरी करतायत.